नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असं नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर याच्या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं ग्राफिक डिझायनिंग कसं करायचं आणि आत्ताही मी तुम्हाला तेच सांगणार आहे. जो पुढील पार्ट आहे तुम्हाला पूर्ण फ्रीमध्ये डिटेल्स ग्राफिक डिझायनिंग कॅनवावरती सोप्या पद्धतीने कसं करायचं सगळं शिकवलं जाईल माझ्याकडून. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय विसरू नका. चला मग आपण सुरुवात करूया. कालचं जे आपलं ग्राफिक झालं तर त्याच्या पुढील जो भाग आहे ना तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आता पुढील भागाला सुरुवात करू. तर मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन आलेले आहे. तर आपण कॅनवावरती ग्राफिक डिझायनिंग करणार आहोत. तर कॅनवावरती मी तुम्हाला छोटा पार्ट मी अगोदरच सांगितलेला आहे. तर जो पुढील पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण कंटेंट कसा टाकायचा, आपला जो business आहे business साठी आपल्याला कंटेंट हा फार महत्त्वाचा असतो आणि कंटेंटच जर प्रॉपर असं लोकांना समजला तर आपल्याकडे कस्टमर यायला वेळ लागणार नाही आणि आपला business ही वाढायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला कंटेंट महत्त्वाचा असतो. तर आपण बाहेरून ग्राफिक बनवून घेतो पण त्याच्यामध्ये किती कंटेंट चेंज करणार, आणि जर आपण स्वतःच जर बनवलं तर त्याच्यामध्ये आपण किती कंटेंट चेंज करू शकतो मला सांगा. तर ते आपल्याला येणं हे खूप गरजेचं आहे. तर चला आपण जास्त वेळ नाही घेत मी तुमचा, तर आता आपण सुरुवात करूया. हम्म. तर बघा हे जे स्क्रीनवरती आहे Sangeeta digital marketing best offer, इथपर्यंत मी तुम्हाला सांगितलेलं होतं. पण त्याच्या पुढील जे आहे ना तर हे स्वस्तात आणि मस्त ऑफर, तर स्वस्त आणि सर्वात स्वस्त आणि मस्त ऑफर जे आहे ना तर याच्यावरती याच्यावरती काय करायचं आपण की जर आपल्याला काही ह्याच्यामध्ये कलर चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही ह्या एवरती जाऊन तुम्हाला हवा तसा कलर तुम्ही चेंज करू शकता. रेड ऑलरेडी आपण वरती घेतलेला आहे तर आपल्याला रेड नको आहे, त्याच्यामध्ये येलोही नको आहे कारण येलो ऑलरेडी बॅकग्राऊंडला आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ब्ल्यू कसा वाटेल, तर ब्ल्यू हा उठाव कलर दिसला पाहिजे आपल्याला, चांगला उठून कलर दिसला पाहिजे, स्पष्ट दिसला पाहिजे. ज्या ज्या वेळेस समोरचा व्यक्ती आपली ॲडव्हर्टाईज बघेल त्या त्यावेळेस तो मजबूर होऊन आपल्याकडे आला पाहिजे. समोरच्या व्यक्तीला मजबूर करायचं की आपल्याकडे येण्यासाठी, मग त्याच्यासाठी व्हर्च्युअल ग्राफिक शिकून आपल्याला चालणार आहे का, व्हर्च्युअल आपल्याला कंटेंट टाकून चालणार आहे का. तर बघा मी व्हाईट कलर चेंज केलेला आहे. व्हाईट कलरही तुम्हाला मला थोडासा अट्रॅक्टिव्ह नाही वाटत आहे, तर मला असं वाटतं की अजून वेगळं काय पाहिजे, तर मी अजून वेगळं टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळेच कलर मला एवढं काही हे वाटत नाही आहे, पण ठीक आहे, हा पिंक कलर मला जरा बरा वाटतोय, सर्वात स्वस्त आणि मस्त ऑफर. तर सगळ्या प्रकारचे marketing केले जाईल. तर हे जे आहे ना हे आपल्याला घेताना काय करायचं, मी तुम्हाला पहिल्या भागामध्ये सांगितलेलंच आहे की आपल्याला designing, designing element, text, gallery आणि हे ब्रँड आहे, अपलोड्स आहे, ड्रॉ आहे, प्रोजेक्ट आहे. तर याच्यामधला आपल्याला जास्त उपयोग हा याचाच होणार आहे की डिझायनिंग एलिमेंट्स, टॅक्स, गॅलरी, तर याचा जास्त उपयोग होतो. आणि हेच तुम्ही लक्षात ठेवायचं की याच्यापासून आपल्याला नेमकं पुढे पुढे काय करता येईल. तर अशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर सगळ्यात स्वतः marketing केले जाईल. तर हे जर तुम्हाला आता हे मी ऑलरेडी टाकून ठेवलेलं आहे, पण जर तुम्हाला टाकायचं म्हटलं जर अशा प्रकारे तर टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्यानंतर ऑलरेडी मी सांगितलेलंच आहे तुम्हाला, एक चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. इकडे जे आपल्या स्क्रीनवरती प्रो असतील ते घ्यायचे नाही, प्रो हे पैसे देऊन घ्यायचे असतात. आणि याच्यावरती फ्री खूप छान छान नावं आहेत, खूप वेगवेगळ्या स्टाईलचे आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत, चांग छान आहे आणि नवीन लोकांसाठी खूपच सोपा ॲप आहे हा शिकण्याचा. तर आता जर तुम्हाला तीस टक्के मला ऑफर द्यायची आहे तर मी तीस टक्क्याचं याच्यावरती मी क्लिक केलेलं आहे, तर बरोबर ते इकडे आलं. आता तुम्हाला याच्या अगोदरही स्क्रीनचा जो पार्ट होता तो मी समजावला होता की जे स्मॉल करायचं, बिग करायचं, त्याच्यामध्ये कसे कलर भरायचे. तर आता मला हे जे तीस टक्के ऑफर आहे तर ही मला स्मॉल करून इकडे ह्या कोपऱ्यात मला ठेवायची. तर मी काय केलं, या तीस वरती क्लिक केलं. तीस वरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ह्याचा ये आहे ना, तर ये मध्ये आपल्याला कलर चेंज करायचा आहे. याच्यामध्ये जर आपल्याला हवा तसा कलर आपण इकडे करू शकतो. आपण रेड कलर ठेवूया आणि जो पुढील पार्ट आहे पुढील पार्टमध्ये बघूया आपण अजून वेगळं काय वाटतंय का. पिंकवाला ऑलरेडी घेतलेला आहे. हे हा जो ब्ल्यूवाला आहे तो छान वाटत आहे, तर आपण ब्ल्यूवाला ठेवूया. परत तसेच ऑनलाईन ऑनलाईन कस्टमर मिळवण्याचा प्लॅटफॉर्म. आता याच्यामधून कस्टमर मिळवण्यासाठी आपल्याला जो प्लॅटफॉर्म लागतो तर तो आपल्याला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म उपलब्ध ऑलरेडी आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, ऑनलाईन कस्टमर मिळवण्यासाठी तर हे जे मी ऑलरेडी कंटेंट टाकून ठेवलं आहे ना, तर त्याला त्या जर तुम्हाला हा खाली वरती घ्यायचा असेल आणि नसेल समजत तर काय करायचं, ऑनलाईन कस्टमर मिळवण्याचा हक्काचा प्लॅटफॉर्म त्याच्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही त्याला हाताने, हलक्या हाताने वरती किंवा खालती अशा प्रकारे तुम्ही त्याला सरकू शकता आणि हव्या त्या जागेवरती ठेवू शकता. तर अशाच प्रकारे अधिक माहितीसाठी संपर्क.
आता अधिक माहितीसाठी जर आपल्याला संपर्क म्हटलं तर ते पण हे आपल्याला नावं कुठून मिळतात माहिती आहे का? टॅक्समधून मिळतात. लक्षात ठेवा, आपल्याला जर कुठेही इकडे हेडलाईन्स वापरायची असेल तर आपण टॅक्समध्ये जाणं गरजेचं आहे. जर आता तुम्हाला एलिमेंट्स, एलिमेंट्समध्ये खूप सारे प्रकार आहे. मी तुम्हाला आता फक्त याचा जो भाग आहे ना हाच मी सांगते, जो तुम्हाला एलिमेंट्सचा जो. तर मित्रांनो हे जे ॲड हेडलाईन्स आहे ना, इकडे आपण काय करणार आहोत, आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकणार आहे. कारण मोबाईल नंबर याच्यासाठी टाकायचा असतो, गरजेचा असतो की जेणेकरून आपण मोबाईल नंबरद्वारे आपण लोकांपर्यंत, आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचू आणि जास्तीत जास्त त्या नंबरवरती लोकांनी इन्क्वायरी करावी आणि ते लोक आपल्याकडे कन्वर्ट व्हावे, म्हणून आपण मोबाईल नंबर हा ग्राफिकवर टाकणे खूप गरजेचे असते. म्हणून मी जो माझा marketing चा जो मोबाईल नंबर आहे तो मी याच्यावरती टाकते आहे. जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करायचा असेल, graphic designing, digital marketing, Google, S E O, YouTube, video editing, जो बी कोर्स तुम्हाला जॉईनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आणि मोबाईलच्या खाली जे व्हिडिओच्या खाली जे आहे डिस्क्रिप्शन त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. चला तर मित्रांनो, मग आता हा झाला आपला मोबाईल नंबर. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला जर स्मॉ स्मॉल करायचं असेल तर तुम्ही स्मॉल करू शकता, बिग करायचं असेल तर बिग करू शकता. तर अशा प्रकारे हा मी मोबाईल नंबर टाकलेला आहे. तर हे जे व्हॉट्सअपचा लोगो आहे, तर हा जर तुमचा फक्त व्हॉट्सअप नंबर असेल तर हा जो व्हॉट्सअपचा लोगो आहे तुम्ही इथपर्यंत टाकून ठेवू शकता. बघा किती छान आणि सुंदर वाटत आहे, किती चांगल्या पद्धतीने आपलं ग्राफिक बनलेलं आहे. तर मला सांगा, याला व जर आपल्याला येत असेल तर किती वेळ लागतो बनवायला, आणि जर आपल्याला बाहेर द्यायचं म्हटलं तर जास्तच आपले पैसे खर्च होतात. तर ते कुठंतरी वाचावे आणि तुम्ही कुठंतरी क-, पैशाची आपल्या बचत करून, अ, नेहमी आपल्या business चं marketing करावं असंच मला वाटतं. म्हणूनच मी तुमच्यासाठी अशा पद्धतीचे छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आता याला मला काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. मग डाउनलोड करायचं म्हटलं तर काय करायचं बघा, वरती दिसत आहे एक वरती गेलेला बाण आहे आणि एक खालती आलेला बाण आहे. तर दोन्हीपैकी कोणत्याही बाणावरती तुम्ही क्लिक करा, ते डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपला जातं. तर मी आता ह्या बाणावरती क्लिक केला, आज जो खालती जाणारा बाण आहे त्याच्यावर क्लिक केला. असं काही नाही आहे की त्याच्यावरतीच क्लिक करायचं, तुम्ही कोणत्याही बाणावरती क्लिक करू शकता, वरती किंवा खालती. तर अशाच प्रकारे जी आपली स्क्रीन आहे ती ओपन होते.
तर हे आता आपलं डाउनलोड होत आहे. ज्यावेळेस ते आपलं डाउनलोड होत असताना तर ते डायरेक्ट आपल्याला व्हॉट्सअप नंबर दाखवतो, तुम्ही बघू शकता. ते सांगते तुम्हाला गुगल सर्चमध्ये टाकायचं आहे, फोटोमध्ये टाकायचं आहे की व्हॉट्सअपला टाकायचं आहे. तर मग मी काय करते, मला त्याला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे म्हणून मी काय केलं, माझं जे व्हॉट्सअप नंबर आहे मी त्याच्यावरती क्लिक केलं तर आता ते माझ्याकडं माझ्या व्हॉट्सअपला जात आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं जे काही marketing आहे ते करायचं म्हटलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला फेसबुकला, इंस्टाग्रामला कुठेही अशा पद्धतीच्या पोस्ट तुम्ही चांगल्या चांगल्या बनवून टाकू शकता. आणि तुम्हाला जर अशा सणाच्या, बड्डेच्या, आता मी पुढील भागामध्ये तुम्हाला बड्डेची किंवा मग येत एखादा जे सण असेल त्याची कशी बनवायची, परत जे काही डिझायनिंग आहे, एलिमेंट्स आहे, याच्यावरती थोडं अजून काही तुम्हाला चांगलं शिकवेल मी, जेणेकरून तुमच्या पटकन डोक्यात बसेल. ह्याच पद्धतीने मी शिकवणार आहे. चला मित्रांनो, तुमचा आता जास्त वेळ न घेता मी आपला व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर तुम्ही या व्हिडिओमधून काय शिकला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग आणि डिजिटलचं ऑलरेडी मी सांगितलेच आहे, नक्की कोर्स जॉईनिंग करा, business वाढीसाठी चांगलाच एक उपाय आहे तो. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बी ग्राफिक बनवण्यासाठी नक्की ट्राय करा. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.